नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा ताईंनो, आज आहे माळ दुसरी आणि रंग आहे हिरवा. तर आजची सुंदर रांगोळी आणि आज देवी आईची बघा खूप छान असं मस्त असं रूप दिसतंय. तर आजचं दुर्गेचं रूप केलेलं आहे. आता घटाला घालायची आहे माळ. तर जे आपल्याकडं फुलं अवेलेबल आहेत त्या फुलांची माळ, जसं की ही फुलं आहेत, तुळशीची पानं, मंजिरी, पिवळी फुलं, जी कुठली आपल्याकडे अवेलेबल असतील त्या फुलांची माळ मी करत असते. कारण गावी असेल तर आपल्याला माळ माळी किंवा कोळी जे असतात ते आणून देतात, पण आपण शहरात राहतो. शहरात आपल्याला आपली साधने आपल्याला स्वतःलाच शोधावी लागतात. त्याच्यामुळे आपल्या बघा माझ्या ज्या परसबागेमध्ये जी फुलं आहेत त्याचीच मी ती फुलं आणून त्याचीच सुंदर अशी माळ बनवून आज घटाला घालणार आहे. तर ताईंनो, आज आहे रंग हिरवा, पण तरी पण मी साडी लाल रंगाची घातलेली आहे. तब्येत माझी बरीच खराब झालेली आहे, पण तरीसुद्धा मी प्रयत्न करत आहे सगळं व्यवस्थित असं जिथल्या तिथं करण्याचा. तब्येत थोडीशी खराब आहे, चेहरासुद्धा बघू शकताय खूप काळवंडला आहे. आणि आता सध्या जी फुलं, झेंडूची फुलं, तुळशीची पानं आणि जी ती पिवळी फुलं होती, आबोलीची फुलं होती, ही सगळी फुलं आणली आणि त्याची छान सुंदर माळ बनवली आणि घटाला अर्पण केली. तर आता सुंदर अशी रांगोळी वगैरे काढून घेते. काय झालेलं आहे, हिरव्या साड्या भरपूर आहेत, पण सगळं सध्या आता आजारी असल्यामुळे काठापदराच्या साड्या अजिबात घालू वाटत नाहीत. त्याच्यामुळे आजारी असल्यामुळे थोडंसं असं होतंच. आता आपल्या बागेतील बघा काय काय फुलं आली होती, तर देवी आईला सुद्धा छान असं सुंदर गुलाबाचं फुल वाहिलं, आई येडेश्वरीला, आई तुळजाभवानी मातेला.
आणि घटाला माळ घालून घेतली. आणि आज तुमच्याशी मी सुंदर अशी दुर्गेच्या रूपा रूपाचं खूप सुंदर रांगोळी जी आहे ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आपला व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आणि हो, सर्वांना कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ पाहता पण लाईक करायचंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या लाईकने काय होतं की आणखीन चार लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचतो. म्हणजे आपण लाईक केलं की आपल्याला आणखीन चार लोकांच्या तो व्हिडिओ निदर्शनाखाली येतो. त्याच्यामुळेच मी नेहमी सांगत असते की व्हिडिओला एक लाईक करा. तुमच्या लाईकने काही जास्त मला पेमेंट पडतं किंवा पैसे पडतात असं नसतं, पण आणखीन चार लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचत असतो. तर असो, व्हिडिओ जर आवडला तर मी काढलेली सुंदर अशी रांगोळी आवडली तर नक्की लाईक करा. आणि बघू शकता इकडे पिवळ्या रंगाने मी खरं तर हिरवा रंग टाकायचा होता, पण आज म्हटलं पिवळा रंगच टाकूया आणि पिवळ्या रंगाने छान सुंदर रांगोळी काढून घेते. आणि अगोदर मी म्हणजे रांगोळी टाकून पेन्सिलनं आखून घेतलं आणि त्यानंतर फक्त आता कलर जो आहे तो भरायला चालू आहे. काय होतं अशा पद्धतीनं आपण कामं रोज तर इतकी कामं असतात, आता खूप आता सध्या नवरात्रामध्ये खूप आराम आहे, त्याच्यामुळे रांगोळी वेगळ्या वेगळ्या काढायच्या. आता रोजची रोज तुम्हाला नवीन आणि वेगळ्या रांगोळी पाहायला मिळतील. काय होतं, कला भरपूर आहे आपल्या अंगामध्ये, कला इतकी आहे, पण ती कला जी आहे ती दाखवण्याची वेळ सध्या आहे. कारण कसं आहे बघा, आपल्याला एरवी इतकी कामं असतात, त्याच्यामुळे आपण हे काढू शकत नाही रांगोळ्या वगैरे. खूप काही येतं, सगळं येतं, पण तेवढा टाईमच नसतो. मग आता नवरात्रामध्ये खरंच मला जास्त काम नाही आहे, त्याच्यामुळे मी आज तुम्हाला नवरात्रामध्ये नऊ दिवस आता वेगळ्या वेगळ्या छान छान सुंदर रांगोळी तुमच्याशी शेअर करेल ताईंनो. तर आजची सुंदर रांगोळी, दुर्गेचं रूप आणि ही रांगोळी पूर्ण तयार झाल्यानंतर इतकी सुंदर दिसते. आणि साक्षात दुर्गा देवी जी आहे ती म्हणजे बघू शकताय तुम्ही, तिचे डोळेच काढलेत आणि आणखीन पूर्ण रांगोळी तयार व्हायची, इतकी उठून आणि इतकी सुंदर दिसते. आणि तिचं रूप जे आहे असं ह्यानी ते ब बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये की कसं दिसत आहे. आज खरं तर हिरवा रंग वापरला असता तर आणखीन सुंदर दिसली असती, पण तेवढं डोकंच चाललं नाही. आजारी असल्यामुळे खरं तर डोकं चालायचंच बंद राह झालेलं आहे. काय होतं रोज रोज नवनवीन, आता उद्यापासून बघा ज्या ज्या जो कलर असेल त्या कलरची छान सुंदर रांगोळी काढेन मी. तर बघू शकता इकडं कलश, खरं तर काल मला रांगोळी ही काढायची होती, पण काल मला तेवढा टाईम मिळाला नाही, तब्येत खराब होती, घट बसवायला सुद्धा खरं तर उशीर झाला नेहमीपेक्षा. तर इकडे बघू शकताय सुंदर माझी रांगोळी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. आता तिकडच्या साईडला जो काढायचा आहे कलश, खरं तर कलशची रांगोळी कालच काढायची होती घटस्थापनेनिमित्त, पण असं काल काढणं झाली नाही म्हणून त्याची हौस आज पुरवून घेतली. आणि छान सुंदर कलश स्थापना आणि घटस्थापनेची रांगोळी मी दुसऱ्या माळे दिवशी काढली. तर बघू शकता माझी रांगोळी जी आहे ती पूर्ण रेडी झालेली आहे आणि पाहू शकताय तुम्ही इतकी सुंदर छोट्याशा फरशीच्या तुकड्यावरती काढलेली रांगोळ. आणि आजचा दिवस आहे दुसरा.
माळ वगैरे सगळी घालून झालेली आहे. आणि इकडं पूजा वगैरे आता देवपूजा तर नसते, पण घटाला पाणी वगैरे घालायचं असतं, धूप दीप अगरबत्ती दिव्यामध्ये तेल ओतायचं असतं. तर अशा पद्धतीनं जे आहे मी केलेली पूजा तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर आत्ता आपल्याला बघा नवरात्रामध्ये रोज आपल्याला आपल्या उंबऱ्याची हळदीचं लेपन किंवा उंबऱ्याची पूजा रोजच्या रोज विधिवत केली पाहिजे. जशी आपण आपल्या घरामध्ये देवघटी बसवलेले आहेत, म्हणजे देव जे आहेत ते आपल्या घरामध्ये स्थापन झालेले आहेत, त्याच्यामुळे नऊ दिवस नऊ ते दहा दिवस रोजची रोज आपल्या उंबऱ्याची पूजन न चुकता करायचं आहे. मग हळदीचं लेपन असो, हळदीचं लेपन जर नाही करणं झालं तर आपल्याला उंबऱ्याची विधिवत पूजा करायची आहे, कारण आपला उंबरा सज्ज असला पाहिजे. आपला आपलं मेन प्रवेशद्वार इतकं छान प्रवेशद्वार जे आहे ते टवटवीत आणि फ्रेश असलं पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये साक्षात देव आलेले आहेत, देवघटी बसलेले आहेत. त्याच्यामुळे इकडे बघा मी आज काही उंबऱ्याचं लेपन करणं झालं नाही, जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे तब्येत खराब असल्यामुळे जी काही कामं आहे ती थोडीशी की स्किपच केलेली आहेत रोजच्यापेक्षा. तर उंबऱ्याची पूजा करून घेते आता. उंबऱ्याला बघा आपल्या सगळा उंबरा स्वच्छ असा पुसून घ्यायचा. सकाळीसुद्धा फरशी पुसताना पुसून घेतला होता. आणि उंबऱ्याला आपल्या चौकटीला जे आहेत ते बघा हळदी कुंकवाचे पट्टे ओढून घेतले. आणि खरंच बघा असं इतकं छान वाटतं आणि सुशोभित दिसतं. सणावारांना माझं हे नेहमी असतं, हळदीचं लेपनसुद्धा असतं, पण तब्येतीमुळं थोडंसं काय काय गोष्टीही केलेल्या आहेत. आणि रांगोळ बघू शकता, रांगोळ इतकी छान सुंदर छोटीशी रांगोळ काढलेली आहे. दारामध्ये सुद्धा तोरण काढलेलं आहे आणि लक्ष्मीची पावलं स्वास्तिक काढलेलं आहे. साक्षात आई येडेश्वरी माता, साक्षात आई जगदंबा, आई तुळजाभवानी आपल्या घरी आलेली आहे, त्याच्यामुळे त्यांची पावलंसुद्धा काढलेली आहेत आपल्या दारामध्ये. रोजच्या रोज आपल्याला नऊ नऊ ते दहा दिवस म्हणजे रोज तर आपण उंबऱ्याची पूजा ज्यावेळेस आपण तुळशीची पूजा करत असतो तर त्यावेळेस तर करतोच, पण आपल्याला हे दहा दिवस खूप महत्त्वाचे आहेत. उंबऱ्याची पूजा करणं, उंबऱ्यामध्ये सुशोभित छान सुंदर रांगोळी काढणं, त्याचबरोबर चौकटीची पूजा करणं हे सगळं महत्त्वाचं आहे. आणि एक आपल्याला रोजचं सकाळ आणि संध्याकाळ एक पानावरती, विड्याच्या पानावरती किंवा जास्वंदीच्या फुलाच्या पानावरती जरी आपल्याला दिवा लावता आला तर तो लावायचा. आपल्या उजव्या हाताला आपण घराकडं तोंड करून बसतो त्यावेळेस आपला उजवा हात जो आहे त्या हाताला तो दिवा असला पाहिजे. हा ह्या दिवाचं सुद्धा खूप महत्त्व आहे. अखंड काही नाही पण रोज आपल्याला हा दिवा लावायचा आहे, सकाळ आणि संध्याकाळ. आता हा दिवा माझा सकाळी लावलेला आहे, आता मी सकाळची पूजा करत आहे. रोज संध्याकाळी तिन्ही संध्येला सुद्धा तो दिवा जो आहे त्याच्यामध्ये तेल टाकून प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीनं आजची सुंदर पूजा झालेली आहे माझी उंबऱ्याची.
तर बघा आता नवरात्रामध्ये माझं रोजचं रुटीन असंच असणार आहे. आता जास्त काही कामं नसतात, एक तर एवढे पंधरा दिवस कामं पडली, पण आता नवरात्रामध्ये अजिबात बायकांना जास्त कामं नसतात. ज्यांच्या घरी जास्त माणसं आहेत त्यांना असतात कामं, पण मला तर सध्या आता जास्त कामं नाही आहेत. तर उंबऱ्याची छान अशी पूजा करून घेतली. आता लगेच तुळशीची पूजा करते आणि त्यानंतर आपल्याला करायची आहे आरती. तर बघा आपल्या घरामध्ये आता देवी घटी देवघट बसलेले आहेत, म्हणजे घट बसलेला आहे, साक्षात आपल्या आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये आलेली असते. त्याच्यामुळे आता आपल्याला दोन्ही टाईम आरती करणं खूप महत्त्वाचे आहे. देवीची आरती ही आपल्या घरामध्ये रोजच्या रोज नित्यनेमाने दोन्ही टाईम झाली पाहिजे. तर बघा आता माझं तुळशीची पूजा झाल्यानंतर मी लगेच आरती वगैरे करून घेते. तर बघा आता नवरात्रामधले मी तुम्हाला सगळे जेवढे माझे व्हिडिओ आहेत ते सगळे शेअर करणार आहेत. देवीची ओटी कशी भरायची, देवीची भोगी कशी करतात, आपल्या कुलदेवीची किंवा आपल्या ग्रामदेवतेची भोगी कशी करतात. तर आम्ही आमच्या गावाकडे ग्रामदेवते जी आहे आमची तुळजाभवानी गावातली, तर तिथेसुद्धा आम्ही भोगी करत असतो दरवर्षीप्रमाणे. त्याच्यामुळे ह्या वर्षीसुद्धा भोगी करायला जायचं आहे. एक अर्धा दिवस आपल्याला गावकरी ठरवून देतात, प्रत्येकाची भोगी असते त्या दिवशी, म्हणजे सकाळ आणि संध्याकाळी वेगवेगळी भो भोगी असते. सकाळी एकाची, संध्याकाळी दोघाची, कधी कधी एका दिवशी चार चार पाच पाच भोग्यासुद्धा होतात. तसंच आम्ही पण एक अर्धा दिवस ठरवून घेतो आणि त्या त्या दिवशी आमची भोगी असते. मग देवीला येता आपली यथाशक्तीनं नऊवारी साडी किंवा सहावारी साडी घेतो, देवीला नेसवतो, छान असं हार फुलं तोरणं सगळं आणतो आणि त्या पद्धतीनं देवीचं सगळं छान असं यथासांग करून आरती करून मग घरी येत असतो. आणि ती भोगी जी आहे ते आपल्या घरापासून वाजवत मंदिरात नेतात आणि त्यानंतर मग देवीची तिथं सगळी ओटी वगैरे भरून पूजा वगैरे करून आरती करतात. तर अशा पद्धतीनं आमचीसुद्धा एक आरती असणार आहे. कुठला दिवस असतो, दिलेला दिवस आहे त्या दिवशी. तसंच तुम्हाला मी आदल्या दिवशी सांगेल सुद्धा व्हिडिओमध्ये की आमची उद्या भोगी आहे आणि भोगीची सुद्धा सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ टाकेनच.
सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाताळी धरित्री नाही चारी शब्दे परंतु न बोलवे काही. साई वाद परता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पाव जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंट करायला विसरायचं नाही आणि लाईक करायला विसरायचं नाही ताईंनो. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बोल आई राजा उदे उदे, बोल भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय, दुर्गा माता की जय, बोल भवानी माता की जय. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.